प्रकाशा गावात कोंबडी कचऱ्याचा विळखा, दक्षिणकाशीचे सौंदर्य धोक्यात, नागरिक त्रस्त. प्रकाशा नंदुरबार दक्षिणकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऐतिहासिक आणि पवित्र प्रकाशा गावात सध्या उघड्यावर टाकल्या जाणाऱ्या कोंबड्यांच्या कचऱ्यामुळे सार्वजनिक आरोग्य आणि गावाचे सौंदर्य धोक्यात आले आहे. गावातील मुख्य रस्त्यांवर आणि मोक्याच्या ठिकाणी सर्रासपणे हा कचरा टाकला जात असल्याने सर्वत्र तीव्र दुर्गंधी पसरली असून नागरिक हैराण झाले आहेत. उघड्यावर फेकण्यात आलेल्या या कोंबडी कचऱ्यावर माशा, डास आणि इतर कीटकांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. यामुळे परिसरात रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. विशेषतः लहान मुले आणि वृद्ध नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. या कचऱ्यामुळे केवळ दुर्गंधीच नव्हे, तर डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा फैलाव होण्याची भीतीही ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. गावातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या गंभीर समस्येबाबत ग्रामपंचायत प्रशासनाकडे अनेक वेळा तोंडी आणि लेखी तक्रारी केल्या आहेत. मात्र या तक्रारींची कोणतीही दखल घेतली जात नसल्याचा आरोप नागरिक करत आहेत. कोंबडी विक्रेते आणि संबंधित व्यावसायिक कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्याऐवजी तो सोयीस्करपणे रस्त्याच्या कडेला फेकून देत आहेत. या बेजबाबदार कृत्यांमुळे दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या तीर्थक्षेत्राच्या प्रतिमेलाही तडा जात आहे. प्रशासनाने या प्रकरणात तातडीने लक्ष घालून संबंधित व्यावसायिकांना कचरा विल्हेवाटीसाठी योग्य जागा निश्चित करून द्यावी आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. गावाच्या स्वच्छतेसाठी आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी या समस्येवर त्वरित तोडगा काढणे आवश्यक आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही संतप्त नागरिकांनी दिला आहे. E Marathi news, Pankaj Koli.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.